नमस्कार, हृदयम या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गणपती विसर्जनविषयक माहिती. अनेकांच्या मनामध्ये असणाऱ्या शंका त्यांचं निरसन करूया. गणपती विसर्जना दिवशी गणपती बाप्पाबरोबर कोणती शिदोरी देतात, कोणता मंत्र म्हणतात, गणपती विसर्जनाच्या दिवशी कोणत्या गोष्टी केल्याने शुभफळ प्राप्त होते याविषयी माहिती जाणून घेऊया. अनंत चतुर्दशी म्हणजे गणेश विसर्जन हे 6 सप्टेंबर शनिवार रोजी आहे. विसर्जन विधी: प्रथम संकल्प करा. पाण्याचा कलश, फुले, अक्षता घेऊन संकल्प करा. विसर्जन मंत्र: ओम गम गणपते नमः. गणेश चतुर्थी पूजनादिक यथाशक्ती कृतदंतम विसर्जनार्थ उत्तरपूजा करिष्ये असे म्हणून पुढील कृती करावी. गणपती बाप्पा समोर तुपाचा दिवा लावावा, जेणेकरून सकारात्मक वातावरण तयार होईल. अगरबत्ती, धूप लावावी. प्रतिकात्मक मूर्तीला पंचामृताने स्नान घालावे. दुर्वा, फळे, हार, मोदक, नैवेद्य अर्पण करावे. घंटी वाजून अगरबत्ती ओवाळून गणपतीला नवीन वस्त्रे अर्पण करावीत. त्यानंतर एक पळी पाणी तामणात सोडावे. एक फूल गंधामध्ये टेकून गणपतीच्या पायांवर व्हावे. समोर 2 पाने, खोबरे, खारीक, सुपारी, सुट्टे पैसे असा विडा ठेवावा आणि त्यावर थेंबर पाणी सोडावे. विसर्जनापूर्वी गणपतीची मनोभावे प्रार्थना करावी. कुटुंबातील सर्वांनी गणपती बाप्पाला गंध, फुले, दुर्वा अर्पण करून नमस्कार करावा. सगळ्यांनी एकत्रित आरती करावी. हात जोडून देवांची विशेष प्रार्थना करावी. देवा गणराया, मी व माझे कुटुंबीय आपल्या चरणांचे दास आहोत. आमच्या आकलन व यथाशक्तीनुसार तुमची पूजा अर्चना केली आहे. काही कमी जास्त झाले असेल, चुकले असेल तर अपराधाची क्षमा असावी. संपूर्ण कुटुंबाची रक्षा करावी. दरवर्षी आपले आगमन व्हावे. आम्हाला सेवेची संधी द्यावी. हीच मनोभावे प्रार्थना. गणपती बाप्पा तुमच्या चरणी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशी घोषणा करावी. नंतर पुढील मंत्रांनी देवावर विसर्जनाच्या अक्षता व्हाव्यात. मंत्र खाली दिला आहे, तो शुद्ध वाचावा. प्रत्येकाची वाचनाची पद्धत वेगळी असते, त्यामुळे मंत्र लिखित दिलेला आहे, हा उच्चारण व्यवस्थित करावा.
मंत्र म्हणून झाल्यावर गणपती बाप्पांच्या मूर्तीला अक्षता वाहून मूर्ती जरा सरकवावी. नंतर सगळ्यांनी प्रार्थना करावी. हे गणेश राजा, आपण आता आपल्या स्वस्थानाला परत जावे, ही पूजा स्वीकारावी, आमचे नमस्कार असावेत. गणपती बाप्पांबरोबर दही, भात, पोहे, मोदक, करंजा इत्यादी शिदोरी म्हणून देण्याची पद्धत आहे. रीत, परंपरा, रूढी आहे. बाप्पांबरोबर 10 दिवस केलेले हवन, पूजा साहित्य, फळे हे देखील पाठवावे. इष्टमित्र, कुटुंबीय मंडळींसह बाप्पांची मूर्ती जलाशय, नदी, समुद्र इत्यादी पवित्र स्थळी विसर्जित करावी. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत गणपती बाप्पांना निरोप द्यावा. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. अतिशय भावनादायी हा प्रसंग असतो. गणपती बाप्पाला, आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला निरोप देऊया, पुढच्या वर्षी परत येण्याचे आव्हान करूया. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. ओम गम गणपते नमः.